जरा शांत राहा, शांत राहा. आपल्या सर्वांना प्रश्न विचारण्याची इथं सवलत आहे. आता प्रश्न विचारण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. आपण जरा शांतता राखा आणि पुढे या.
कमी अवधीमध्ये कमी प्रमाणात माहिती मिळून जो जनसमुदाय उभा आहे, या जनसमुदायाने या कारखान्याला प्रचंड विरोध आहे हे नोंदवून.
आपलं आपलं म्हणणं नोंद केलं जाईल.
दुसरी महत्वाची बाब की जो अदानी ग्रुपच्या वतीनं अंबुजा सिमेंट या ठिकाणी प्रकल्प उभारण्याची जी एनआरसीच्या जागेवरती प्रस्तावित आहे, त्या जागेचं अदानीला लँड टायटल क्लिअर झालेलं आहे का, याबाबतची माहिती आम्हाला द्या.
बरोबर आहे. जागेचे हे परवानगी.
सर, या जमिनीचा पूर्ण क्षेत्र हा इंडस्ट्रियल झोनमध्ये येतो, त्याच्यामुळे लँड डायव्हर्जनचा कसे.
साहेब, मी आपल्याला कोणता झोन आहे विचारत नाही. अदानी उद्योग समूहाला एनआरसीचा जमिनीचा टायटल क्लिअर झाला आहे का, याचं उत्तर द्या मला. गोलमोल उत्तर देऊन फसवणूक करू नका. माझ्या आपल्याकडे मागणी आहे की या प्रकारची सर्वसामान्य माणसापर्यंत माहितीच मिळाली नाही आणि म्हणून तो आपल्या हरकती नोंदवू शकले नाही, म्हणून मुदतवाढ मिळाली. आपण मुदतवाढ देणार का याबाबत स्पष्टीकरण करा.
मी तुम्हाला सांगतो, इथे कुठलाही निर्णय घेतला जाणार नाही. आपलं जे म्हणणं आहे ते नमूद केलं जाईल.
दुसरा माझा प्रश्न आहे की ज्या कंपनीनं हा प्रोजेक्ट रिपोर्ट बनवला आहे त्या कंपनीला आमच्या भागाची माहिती आहे का? कोणा कोणत्या गोष्टीच्या आधारे त्यांनी हा प्रोजेक्ट रिपोर्ट बनवलाय? या भागातली भौगोलिक सामाजिक परिस्थिती जाणून घेतली का? तर त्याचं उत्तर नाही असं आहे. ढोबळ मानाने यांनी या ठिकाणी माझं असं म्हणणं आहे की अशा प्रकारचा जो प्रस्ताव आपल्याकडे आल्यानंतर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळानं तरी सर्वे केलाय का? तर तोही केलेला नाही. आणि म्हणून ही जी काही माहिती दिलेली आहे पूर्णपणे अपुरी आहे, दिशाभूल करणारी आहे. म्हणून प्रत्यक्ष सर्वे करावा. या भागातील ग्रामस्थ मंडळ, लोकप्रतिनिधी, या भागातील असणाऱ्या सामाजिक संस्था यांना बरोबर घेऊन या भागाचं प्रत्यक्ष सर्वे करण्यात यावं, याबाबत आपली काही तजवीज का? एनआरसीच्या जागेवरती अदानी ग्रुपच्या वतीनं जो अंबुजा ग्राइंडिंग सिमेंट प्रकल्प उभा राहणार आहे त्या जमिनीचा मालकी हक्क क्लिअर टायटल अदानी ग्रुपला मिळालेला आहे का?
हा. इच्छितो की जे काही तुमचे प्रश्न आहे त्याच्यात सगळी कारवाई आणि सगळं डाटा आणि सगळं आमच्याकडे पूर्ण प्रस्तावना आहे. त्याचं एक एक प्रत्येक वस्तूचा, प्रत्येक लँडचं सगळं काही आमच्याकडे डाटा आहे. आम्ही ते आमच्या तुमच्या समोर प्रस्तुत करू शकतो. धन्यवाद.
त्याचप्रमाणे हॅलो, या भागातील काही जमिनीबाबत Ambivali गावच्या लोकांचे सर्वे नंबरचा जी सर्वे नंबर आहे त्याबाबतच न्यायालयीन प्रक्रिया चालू आहे आणि त्याबद्दल कुठलाही न्यायालयाने निर्णय झालेला नाही.
ही सगळे जे काही आहे, हे तुमच्याकडे जे जानकारी आहे, जे माहिती आहे, ते माहितीप्रमाणे आमच्याकडे जे माहिती आहे आणि आमच्याकडे जे अपडेट आहे ते आमच्याकडे पूर्ण अपडेट आहे.
साहेब, आपल्या महाराष्ट्र शासनाच्या प्रतिनिधींना मला स्पष्टपणानं सांगायचंय स्पष्टपणानं सांगायचंय की
एकदम स्पष्टपणे आमच्याकडे सगळं आहे. होय, आमच्याकडे महानुभाव, आमच्याकडे सगळं डाटा आहे, ते सगळं तुमच्या पूर्ण आहे.
तुम्ही तो डाटा प्रसिद्ध करावा. आता दाखवा, आता दाखवा आपण.
जे जे पेपर आहेत ते आत्ता टीव्ही स्क्रीनवर दाखवा, त्याच्यानंतर पुढची कारवाई दाखवा. आत्ता दाखवा,
हॅलो,
आत्ता दाखवा सगळे पेपर.
आपल्या भावनांचा आदर केला जाईल. जे काही आपले प्रश्न ऐका, जो काही प्रश्न आहे आता आपण जो उपस्थित केलेला आहे
आदरणीय आदरणीय शासनाचे अधिकारी, मी आपल्याला सांगू इच्छितो की NRC कंपनीची जी जागा अदानीने घेण्याचा जो काही प्रस्ताव एनसीटी कोर्टाला दिलेला होता तो प्रस्ताव फक्त ज्या ठिकाणी प्रोसेस चालू होती त्या एकशे सात एकरचा होता आणि त्या ठिकाणी तो दिलेला आहे. त्यावरती मात्र अनेक युनियन आणि इंडिव्हिज्युअल एनसीटी अपलेट कोर्ट दिल्ली येथे आजही दावे दाखल असून त्याची कारवाई चालू आहे. आणि मग जोपर्यंत एनसीटी अपलेट कोर्ट दिल्ली यांचा कोणताही निकाल येत नाही तोपर्यंत यांना या जमिनीची मालकी किंवा टायटल क्लिअर कसं होऊ शकतं आणि जर कोणी केलं असेल तर त्या संबंधीची चौकशी आपल्याकडून व्हावी अशी माझी आपल्याला विनंती.
सर, याची चौकशी नक्की केली जाईल. आपण जो चांगला मुद्दा मांडलेला आहे, आपल्या याची नोंद घेतली जाईल. आपल्याकडे डॉक्युमेंट्स असतील त्यावे, त्याची नोंद आता लगेच घेतो.
आता या ठिकाणी ज्या जो आपण